Hi guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to Harshita Anvi vlog. काल आम्हाला व्हिडिओ बनवताच नाही आला, कारण हर्षिताची तब्येत खूप बरी नव्हती. त्याच्यामुळे आम्ही काही व्हिडिओ बनवलाच नाही, ब्लॉग पण टाकला नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आज थोडंसं तिला बरं वाटतंय, तर म्हटलं थोडंसं ब्लॉग बनवू. तर हे बघा, आमच्या मुलींची कशी सकाळ झाली आहे. ती दोघीजणी कशा मोबाईलमध्ये गुंग झाल्या आहेत त्या. जी छोटी बघा, तिला काय समजते मोबाईलमधलं, तरी कशी बघते बघा, टुक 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 मोबाईल दिदीसोबत. आणि हात बघते आपला, हां, हात गोल गोल फिरवते आणि बघते. असं असं करते हात. आणि बघा कशी मोबाईल बघते ती. आणि थोडं जरी दिदीने आता तिच्या मोबाईल बंद केला ना, तर लगेच ऊ ऊ करायला चालू करेल, म्हणजे मला दाखव, मला दाखव मोबाईल. एवढं तिला समजायला लागलं आहे आता.
शुकुली, ये इथं ये. हे काय नवीन प्रकार काढलास काय? हॅलो.
कुठे बघते? हाय कर बाळा, हाय कर, हाय. हे बघ.
हाय कर. शुकुली, पकड.
तिला झोप येते वाटतं आता. सकाळी लवकर उठली आहे ना.
झोपलीच झोप.
झोपली.
चुप करते डोळे उघडले.
बघते, खात्री करते माझ्या बाजूला कोण आहे की नाही त्याची.
आहे, मी आहे.
दीदी हाय कर, गाई कर.
कोणी?
हाय गायस, हे बघा, आम्ही आता स्कूलमध्ये जाऊन परत रिटर्न तसेच आलो हर्षिताला घेऊन. आणि हे बघा, हे आमचं बाळ उन्हामुळे कसं लाल लाल झालं आहे ते. हां, तिला पण घेऊन गेलेले, काय करणार, हर्षिताला परत स्कूलमधून घेऊन यायचं होतं म्हणून घेऊन जावं लागलं. कशी बघा लाल लाल टमाटा झाला आहे तिचा, आहे ना बाबा? दमली ना तू उन्हात जेवून? दमली हो, तुला दमायला झालं. हर्षिता कशी झाली आहे ती बघा. तिच्या स्कूलमध्ये जाऊन प्रिन्सिपल मॅडमला भेटून त्यांना सांगून तिला परत घरी घेऊन आले मी आता, की तिला जमतच नाही आहे काहीच, असं उभं राहायला जमत नाही, उलट्या होत आहेत, जुलाब होत आहेत, मग काय करणार आता. आणि एक्झाम पण आहे उद्यापासून तिची. आज पण होती PTची एक्झाम, पण तिच्या PTच्या सरांना पण आता भेटून आले मी. ते बोलले ठीक आहे, घेऊन जा घरी आणि मी उद्या तिची एक्झाम घेईन. हे बघा, हर्षिताने दिवसभर आज काहीच नाही खाल्लेलं, म्हणजे तिला भीती वाटते खाल्लं तर कसं उलटी होईल तर, मग ती काही खायलाच बघत नव्हती. आता बोलली मला भूक लागली आहे मम्मी, मला मॅगी तरी करून देतेस का? तर तिला आता ही मॅगी करून दिली आहे, तर बघू ती मॅगी तरी तिला पचते आहे का, ती तरी पोटात थारेल तर बरंच होईल. हे बघा, हे आमचं बाळ कसं बघतं ते दीदीला. तुला पाहिजे मॅगी? ए छकुलीवाला, मॅगी खाणार का तू? तू मॅगी खाणार? तुला मॅगी पाहिजे? हां? हां, काय करते आमची छकुली? कसला विचार करते? कसला विचार करते बाळा माझं? दीदीला मॅगी दिली ना मला नाही दिली हा विचार करते. हां, मला कधी देणार मम्मी मॅगी खायला, हा विचार करते का बाळा माझं? हो, थोडी मोठी झालीस की, हां तुला मॅगी दे ना, थोडी मोठी झालीस की मग खायची तू. हां, आता लहान बाळाने खायची नसते मॅगी, मॅगी खायची नसते हा लहान बाळाने. तू शान बाल आहे की नाही आमचं? शान बाल आहे की नाही तू? आज कोण गेलेलं दीदीच्या स्कूलला? कोण गेलेलं? छकुली बाल गेली माझी उन्हातनं. कशी झालेली लाल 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 टमाट्यासारखी. हां, कशी झालेली छकुली बाल लाल लाल? आता तुला बोलायचं नाही, राग आला मॅगी दिली नाही म्हणून तुला राग आला? तुला देईन ना थोडी मोठी झालीस की.
तसे नाही बघायचं. हे बघा, हे आमचे छकुलीचे पराक्रम. कसा पाय पकडलाय बघा. सोडला आता. छको, काय बघते पायांना अशी? हं? काय बघते? तसं लागेल. अरे अरे, कशी पायांसोबत खेळते बघा. आता दोन्ही पाय पकडणार आणि खेळत बसणार. <laughs> कशी पकडते बघ तरी. <laughs> तोंडात नाही घालायचा हा पाय.
तर गायज, आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. Bye bye, good night. आणि आमचा चॅनल Harshita Anvi's ब्लॉगवर कोण नवीन असेल तर त्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Bye bye, good night.